आजारी माणूस चालू लागला फक्त एका स्पर्शाने. शंकर महाराजांचा चमत्कार. सत्यकथा. एका ही कथा आहे एका अशा व्यक्तीची ज्याने जीवनात सर्व आशा गमावल्या होत्या. शरीर थकलेलं, मन गमावलेलं आणि अशा वेळी त्याच्या आयुष्यात आले शंकर महाराज. एकोणीसशे चाळीसचं दशक. मुंबईच्या भायखळा भागात राहणारा गजानन साधा नोकरी करणारा माणूस. एक दिवस त्याच्या पायाला सूज येते. डॉक्टर सांगतात, हे टीबी ऑफ बोन आहे, उपचार कठीण आहेत आणि खूप खर्च येईल. गजानन आणि त्याची पत्नी कावेरी दोघेही निराश. औषधं चालू असतानाही स्थिती बिघडते. कावेरी दररोज देवळात जाऊन प्रार्थना करू लागते. एका आजीबाईंनी तिला सांगितलं, पुण्याला जा, शंकर महाराजांच्या चरणी जा, त्यांचं एक स्पर्श औषधासारखं काम करतं. गजाननला पुण्याला नेता येणं कठीण होतं, पण पत्नीच्या आग्रहाने तो तयार होतो. पुण्याच्या खडकी भागात शंकर महाराज भक्तांसोबत बसलेले असतात. गजानन त्यांच्याजवळ पोहोचतो. शंकर महाराज फक्त हसतात आणि गजाननच्या पायावर हलकं हात ठेवतात. ते फक्त म्हणतात, बोल रे लेकरा, आता चालायला तयार आहेस का? गजाननला त्या क्षणी पायात जरा हालचाल वाटते. त्याला रडू येतं. मुंबईत परतल्यानंतर डॉक्टर आश्चर्यचकित होतात. एक्सरेमध्ये सूज नाही, हाडांची रचना सुधारली आहे. डॉक्टर विचारतात, कसलं औषध घेतलं? गजानन उत्तर देतो, फक्त शंकर महाराजांचा स्पर्श आणि श्रद्धा. आज गजानन आयुष्यात उभा राहिलाय, पण दरवर्षी पुण्याला जाऊन शंकर महाराजांच्या समाधीवर तो एक फुलं वाहतो. ही कथा सांगते की चमत्कार विश्वासावर अवलंबून असतो. शरीराचं औषध असतंच, पण मनाचं औषध ते फक्त गुरूंच्या कृपेनेच मिळतं. आजारी माणूस चालू लागला फक्त एका स्पर्शाने. शंकर महाराजांचा चमत्कार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.